नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझा मित्र आहे दिलीप रांगले, तर त्याने आहे ना आली घातलं नव्हती, तवशाची बिया घातल्या नव्हती आल्यात, तर ते चांगले रुजून आलेत. तर त्याला आज आलेलं आहे थोडं शिरं वगैरे लावायला, म्हणजे साईडनी थोडं काट्या वगैरे उभ्या करायच्या आहेत, म्हणजे त्या वेळी कशा व्यवस्थित जातील. आणि साईडनी थोडं रान झालं आहे ते जरा कापायचं. गावाला भेंड्याची आली, दोडक्याची आली, परत तवसं, हे सगळे आली घालून ठेवतात. म्हणजे मिरगामध्ये घातले की ते रुजतात. आणि ह्याने मिरगामध्येच घातलं नव्हते आणि मस्तपैकी त्याची वाढ पण झाले. आणि त्याला तसं व्यवस्थित शिरं वगैरे लावायला पाहिजे, तर शिरावरती जाते व्यवस्थित. तर जरा साफसफाई करायची तिथली.
टोमॅटो काय तुझा?
कुठे काय घातलं होतंस?
टोमॅटो आपण.
टोमॅटो. टोमॅटो नाही आले ना रुजून?
नाही रे, ते खोल लय खोल गेली.
आपण जास्त खाली टाकलेले, आणि ते बिया पण नव्हत्या ना एवढ्या व्यवस्थित.
जास्त खाली टाकलेली. नाही यार, वर टाकली जास्त यार. हे बघ मोकळली.
हे मसाला आहे, घेवडा टाकलेला ना, घेवड्याच्या बिया मस्त आल्यात रुजून. पण आता व्यवस्थित त्याला साईडने आहे ना हे साफ करावं लागणार. हा टाकळा आला इकडे. अरे छोटा छोटा आहे, मोठा झाला तर भाजी खायला भेटेल.
हा टाकला.
हां, पण हे साफ करावं लागलं साईडनी, रान नाही आलं पाहिजे थोडं, म्हणजे व्यवस्थित घेवड्याची मस्त वाढ होईल.
चांगली वाट होईल.
माझं पण सरनेम घेवडेच आहे.
<laughs> ही साली ही ये इथं काठी ये.
हा कोणचे? ती सळी साईडला काय ते ना काटेर नको.
ही ही काठी लाजार आहे, लाजार आहे बघ, हिला काढ.
अरे ते लागणार, ते पायाला लागलं ना फाटतो.
लाजार आहे तो. सगळा काढला का?
आम्ही ह्या वर्षी आलं लावलं होतंस ना या वर्षी?
हा, लावलं बा. पहिले पण लावलं होतं, पण मस्त झालं होतं ते.
हा,
भाजी खल्ली का?
ते काकड्या खायला भेटल्या काय?
काकड्या होता म्हणजे ये घेवडा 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 लावला होता मी.
घेवडं लावलेलास?
हा, पण भेटलं.
असं ह्या टायमिंगला आम्ही तवसं पण लावलं नाही, तवशाचे मस्त वाढ पण झाले.
ते
आता व्यवस्थित जसं जेवढं साफ असेल ना साईडनी रान नको यायला, म्हणजे फक्त ह्याच वेळी फक्त ह्या शिऱ्यावरती जातील. हे सगळं साफ करायला लागणार साईडने.
मस्त पैकी.
अरे गावच्या लोकांची अली मोठी झाली. हा, तू मिरगात लावला होतास ना?
अरे तेव्हा मी लावला नसेल होतं माझं.
ते तवशीचं कधी लावलेला?
नाही, मी आता लावलं.
हा तर आपण त्या दिवशी टाकलेला ना.
हा.
मी गावाला आईन दिला म्हणून मी ती काकडी लावली, मस्त झाली पण.
काकडी एक नंबर झाली.
पण ते गावाला हा, ते काढायचं हास्य नंतर मोठा लावू आपण.
ह्याला अजून लावू ना शिरो साईडनी. हा मोठा
नंतर लावायचा आता नको, आणि ते वेल पकडणे वेल काय लावायचा.
कलर. हां, व्यवस्थित वरती चढले पाहिजेत ते, वेळीवरती चढले ना व्यवस्थित, मग अशा वेळी एकदम व्यवस्थित आपल्याला. पण कोणाचा लक्ष नाही गेला पाहिजे, नाही काकड्या इकडं पण जो चोरायची.
कान फोडीन ते कान फोडीन, वाढ नाही पाहिजे ते.
हा, तिकडे लावलेले आहे पुढे काकडी. काकडी दाखवतो नंतर, चांगले वेळ आलेत त्याला.
हा साईडला कर, आता साईडला करायला
थोडे ते अजून व्यवस्थित झाडं आली ना, म्हणजे हां चांगली व्यवस्थित रोपं आली ना, त्यानंतर मग जरा थोडं इकडून साईडनी पुरण घालून थोडं मुदामध्ये पण थोडी माती वगैरे टाकून आहे ना व्यवस्थित करायचे, म्हणजे ते हां मग ते व्यवस्थित त्याच्यावरती जातील आणि आपल्याला घेवडे शेंगा खायला भेटतील,
आता येते बरोबर पकडते मोठी घालून. सेंड आणलं सेंड सेंड टाकणार मस्त मी. माझे गेल्या ते फल भेटतो खायला ना, असं नाही पण करायला पाहिजे, वाया जायच नाही.
वाया जात नाही. इकडे टाकला भरपूर आला आहे बघा, वाढ झाली पाहिजे, मस्त मोठा झाला ना टाकल्याची भाजी खायला भेटेल.
मस्त
आता मार्केटमध्ये पण इकडे विकायला यायला लागलेत गावच्या भाज्या.
काय हॅलो
आपण ते एकदा बघ तुझ्या गावाला काढली होती कुरडई काहीतरी, कुरडई ना ते खुर्शी खुर्शी ना, अरे ती पण आली इकडे विकायला भाजी.
खुर्चीची हां 30 रुपये पाव आहे.
हा मग
चल तिला गेलेत ना बस
हे बघा ह्याचं झालंय व्यवस्थित, कुडांतर घालून झालंय व्यवस्थित, साफ पण झालंय खालतून. अजून एकदा मध्ये मध्ये हात मारायला लागणार. हे आता ही छोटी छोटी झाडं आहेत ना परत येणार वरती, तर ती परत थोडं उतार आहे ना, ह्या साईडने थोडीशी माती टाकली ना व्यवस्थित होत. तवशीच्या वेळ दाखव.
बघ मस्त झाले.
हो एक नंबर. बघा कसलं आला आलंय, पण उतारात आलंय जरा.
त्या उतारात ठेवले मी तुम्ही दिसू नये म्हणून.
काकडी वरती झाडावरतीच गेली पाहिजे, म्हणजे आपण जे काही शिरं लावू ना त्याच्यावरती गेली पाहिजे. काकडी जर खालती जमिनीवर राहिली ना तर ते कीड लागू शकते त्या काकडीला, तर त्यासाठी थोडं काहीतरी करावं लागणार आहे.
खराब होते
इथे मोठं झाड आहे पण त्या झाडावर सोडून काय फायदा नाही, आम्हाला खायलाच नाही भेटणार.
करतो काहीतरी करणार ना.
रात्रीचं येऊन चोऱ्या करून जो घेऊन जातील काकड्या. कोयती नाही रे, हा आपण कोयती मागू ना, ह्याचे काट्या आपण तोडून आहे ना साईडने उभ्या केलेल्या असत्या.
आहे घरी काय कशाला हे आहे ना असा पाहिजे फिरायला करा आपण मग तिला जायला भेटेल.
हा एक नंबर झाला.
मग एक नंबर.
साईडला
हा, तर तिला एकच भारी झाला मस्त.
एकच भारी झाला, Plastic plastic.
कुठे सोडूया?
हां
कुठे सोडायचे? इकडे सोडायचे.
माझ्या घरावर सोड.
मग काटे आडवा तुम्ही
इथून ब्रिज बांध, इथून ब्रिज बांध, मग येतो मी काकड्या काढायला तिकडून गप.
ते जशी.
हा अशी एक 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 काकडी माझ्याकडे पार्सल होईल, लागली की मीच येतो काढायला.
हां,
बघा रोपं बघा किती रोपं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 रोपं आलेत, 12.
ती काठी घे, ती काठी, ती काठी घे, ती काठी घे, ती काठी घे ना, ती काठी घे.
कुठचे
ही लांबडी
हे
ही रे, ही रे, ही रे,
हे पण घे.
एक मस्त.
तिकडे घाला, तिकडे नको, तिकडे नको, हे त्या झाडावर नको, झाडावर नाही,
मग आपण
हे झाडावर नाही सोडायचं.
तुला नाही माहित नाही पडणार घरी.
कुठच्या त्या झाडावर तुला काढायला भेटतील काय नंतर काकड्या?
हा, मग असा आपण दिवा लावू, झाडा झाडा बनवू आपण.
हा अरे पण ते दिसल्या ना काकड्या तर ते राहणार नाही.
ते तिकडे खालीकडे ते यायचं
खाली आहे बघ, हे एवढ्याशातच आपण गरगटवू ह्याच्यावरती. इथे छोटं नंतर शिर लावा लागणार आहे अजून.
ह्याच्यावरती असा वेळ इथं
हे आता तात्पुरतं लाव.
मग अशीच करतो या, अशीच करतो इथं.
हा नाही नाही नाही, ते पण आहे ना, हे तू ह्या साईडने रोव फक्त, एवढ्यातच असं ठेवून देऊया.
कुठला? हा,
नंतर हे वेळ एकदा चढायला लागले ना वरती, मग परत आपल्याला एकदा हे करावं लागणार आहे.
तिथं आहेच.
हे तात्पुरतं आत्तापुरतं हे म्हणजे हे वेळ पडले नाही पाहिजेत खालती, म्हणजे ते पकडत जातील वरती, तेव्हा आता त्याला पुढे वरती आहेत ना वेळ सुटतील.
हां, तिला पकडल ती. हां, ती पकडल आता. हां,
हे पण कडू नाही ना?
ते काय गावची
हां नाही तर लावलेले आहे काकडी खाताना असं कडू कडू लागू दे.
नाही का?
गावावरून आणलं ना बी?
गाव गाव आहे ना म्हणजे
हां मग कडू नसेल.
तिथे पण आहे, पण ती आणलं ते काठी
कुठचं कुठची काठी पाहिजे?
काही लागे आडवी घे, काही आहे ती वरची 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 वरची. हा, हे लगे आहे अशी जाते ना ती
ही वरून नको टाकू, उभीच उभीच ठेव, उभीच कर.
आडवी जाते थोडी. हा, उभीच करू,
हां
उभी काय मी वरती वरती.
हां उभी. अरे त्या वेळी चढल्या पाहिजेत त्याच्यावरती. एकदा त्यांना जोर भेटला ना, पकडलं ना एकदा वेळीने, मग ते बरोबर जाणार वरती.
माहिती मला तर
मग त्याच्यावरती फक्त आपल्याला काय जरा एक मोठं शिरं आणून चपायला लागेल वर.
अशी नाही पकडल ती.
नाही त्याची काही गरज नाही, ते बरोबर ते ते लाकडू लावलं आहे ना आपण साईडनी, बरोबर त्या साईडलाच जाणार ते, आणि तिथून असे वरती वरती जाणार त्या.
हां, मग साईडला इकडे वर चढल्या ना, इकडे चला मोकळा आहे आपल्याकडे.
हां हे बघा, शिरं लावून झालंय, एक नंबर काम झालंय.
दुपारी होता इथं, दुपारी होता मोठा दो एकटा.
हा हा, हे बघा मस्त रोपं एक नंबरच झालेत.
अरे बघ खाली येणार.
हे बघा,
अरे
फक्त सगळ्या जेवढी पण रोपं आहेत ना सगळी जगली पाहिजेत आणि व्यवस्थित आले ना एक नंबर होईल. काकड्या तर एक नंबर खायला भेटतील यावर्षी. इथं पोरं बघा काय करतात, इकडचं पाणी तिकडे, तिकडचं पाणी इकडे जाण्यासाठी आहे ना त्याला पाईप वगैरे लावले ते बघा. हे लहानपणीची मजा असते का.
बचपना.
<laughs> लहानपणी आम्ही पण असे आरले वरले काढायचे, इकडचं पाणी तिकडे, इकडचं पाणी तुंबवा तिकडे, तिकडे जमा करा. ही मजाच वेगळी असते लहानपण, बालपण देगा देवा. आ?
टीचर टीचर म्हणून टीचर ना.